तुझं नाव काय? तुझं
माझं नाव वासंती.
वा संती.
ए, ए, काय मला नको.
अ, काय म्हणजे?
संती नाही, मी संतीने वेगळे आहे, मी त्याच्यातला नाही. वासंती.
अरे तेच काय?
संती
मला ओळखते?
कधी बघत नाही, तुला ओळखलं.
एवढ्या एवढ्या बालकांचा नरडीचा खोट घेतो आणि नारीला तडातड चिरतो. ए गगोरी, मांत्रिक रक्तवाचा माझं नाव.
अघोरी?
हो.
मांत्रिक?
हो.
तो तू.
हा, कळलं?
अरे, मी तुका भियायला तुला जाऊन अंग काढलंय ना.
मग?
आता नाही भीती वाटत.
आता का घाबरत आहे?
आता तूच बोललो.
काय?
मी बारक्या बारक्या पोरांका कापतोय, मोठ्यांका नाही.
ए, रजस्वला नारी म्हणजे लहान मुलं नव्हे, मोठ्या. कळलं? काम आहे तुझं. एक काम करशील माझं?
अरे देवा, आता एकटं आता अडचणीतच गावलंय मी.
काय रे?
पण नको बाई म्हणताना कामात आमचं.
अरे एक काम आहे म्हणतोय.
हे बघ, मी तुका सांगा ठेवतोय.
काय?
तुझं सांगायला काम माका बरं वाटला तर मी घरवाल्यांका विचारून कर.
हा. ए, तुला माहीत, मला माहीत, तिसऱ्याला कळवायचं नाही. आणि ते जर काम केले आयुष्यभर पुरेल एवढं धन देईल. बोल. हवा काय मग?
इतके पैसे कोण देणार? आता तर जाऊनच नाही. यांना जर पैसे दिले तर घरात मग मला एकट्या कामा करू कोणतरी बाई म्हणून कामा. ए होय.
ठरलं? नक्की?
ए, ए, ए. शब्दावर भरोसा नाही.
मग?
मी तुका ओळखत नाही. तू बोलतोस ना खरा करतो ना?
बोलतो ते खरं करणार. तू काम करायचं, धन मिळणार. ऐक, या राज्याची महाराणी आहे ना, तिला तू ओळखते?
अरे देवा, त्याला विचार झाला.
कळलं?
अरे, या राज्याची जी महाराणी असा ती दुसरी तिसरी कोण नाही, माझा माझा चेडू.
प्रथम तुला मारतो, मग तिला.
माकडा चेडू ना.
माका बरं माझा नाही चढू, कसला चढू नाही.
ये! तशी कन्या नव्हे म्हणजे?
अरे बाबा, तसा म्हणजे मी त्याचा जन्म नाही दिलाय.
मग?
मी त्याच्या जन्माची आव नाही, मी कर्माची आव.
ती कशी?
त्याची आव पहिली होती ती मेली मरे.
आणि?
आणि मग ते त्याच्या बापाची दुसरा लगीन माझ्या वांगडा केल्या.
सावत्र.
हा, सावत्र.
अरे तरी सुद्धा तुझी मुलगीच आहे. मग प्रत्येक आईला वाटतं आपल्या मुलीचं बरं व्हावं. तुलाही वाटत असेल.
अरे काय सांगतो?
हा.
ए बाबा, तुका सांगा नाही समजायचा.
काय?
त्या पोरात आणि माझ्या पटत नाही.
का पटत नाही?
त्या देवा धर्माच्या बाबतीत आणि माका तसला काय आवडत नाही. माझं देवधर्म म्हणजे एक आऊस आणि बापूस.
अरे हे देवा! ते चालेल ना. ऐक. हेच मला हवंय.
आता सांगायचं होते.
मग ऐक.
पुन्हा जर हात पुढे करशील, हातात हात देऊन सांगते, माझे घरवाले बघतील, माका नाही.
अरे आनंद झाला. ऐक. ती व्रत करते ना, आज मंगळवार, श्रावणी मंगळवार, तिचं व्रत आहे. युक्ती प्रयुक्तीनं आजच्या व्रतात तू खंड पाड. चांदीला.
इतक्या काम केले का पण दिलं गेलं.
हो.
आजपासून तुझा माझा नाता. मी तुका मदत करतलय, तू माका मदत करायची. तेव्हा दादा, दादा नो.
आता बोलते.
हा. आता त्या काय तुम्ही बोलला.
हा.
आणि सकाळपासून आतापर्यंत दादा काय जमा केला माझ्या हातात.
अरे त्याही पेक्षा देई.
होय ना, मग दादा.
एक वेळ व्रतात खंड पडले मग राजा.